शेतकरी बंधूंनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण ऊसामध्ये खत टाकणार आहेत आपल्या दोन एकर प्लॉटला. ऊसाचे अडीच महिने झाले आपल्या प्लॉटला. तर आपला हा दुसरा डोस आहे. पहिला डोस टाकला होता आपण, हा एकोणीस एकोणीस खत टाकला होता. हा पण खूप चांगला आहे, ह्याचा पण रिझल्ट भरपूर आहे. आपण बघू शकता ऊस आपला अडीच महिन्याचा ऊस आहे, तरी पण आता रान फोडण्याचं काम चालू आहे. ट्रॅक्टरने आपण सरीचं काम चालू आहे, आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने काढणार आहोत. तर प ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर पोटॅश आहे वीस टक्के, सल्फर आहे ह्याच्यात, मॅग्नेशियम आहे, झिंक आहे, म्हणजे ह्याच्यात पण चांगल्या प्रकारे आहेत घटक. त्यामुळं हा पण भरपूर चांगल्या पद्धतीने आपण बघू शकता हे आडवं, त्यामुळं हा पण चांगला रिझल्ट आहे. हा नऊ चोवीस चोवीसचा पहिल्या डोसला टाकला होता. तर आता दुसऱ्या डोसला आपण दोन एकरच्या प्लॉटला आपण बघू शकता डी ए पी चार पोते हे बघू शकता आपण. डी ए पी अठरा शेहेचाळीस झिरो, डी ए पी चार पोते, युरिया दोन पोते आणि पोटॅश दोन पोते, अमोनियम सल्फेट हे एकरी पंचवीस किलो टाकायचं असते. आपण हे पन्नास किलो दोन एकरच्या प्रमाणे टाकलेलं आहे. तर मी खत घेत असताना मला दुकानदारांनी मग सांगितले, बाबा तुम्ही युरिया घेताय, मग युरिया घेत असताना तुम्ही कशाला घ्यायला ते अमोनियम सल्फेट, युरियाचे तुम्ही आणखी दोन पोते घ्या ना. हे साडेनऊशे रुपयाला बॅग आहे, ही नऊशे ते साडेनऊशे रुपयापर्यंत पडते ही अमोनियम सल्फेटची पन्नास किलोची. तर ते म्हणले चार पोते येते तेवढ्यात तुम्हाला, ते घ्या. पण ह्याचा रिझल्ट भरपूर आहे. आपण बघू शकता हे नायट्रोजन वीस टक्के आणि सल्फर ती वीस टक्के. अमोनियम सल्फेट हे पिकांसाठी एक चांगल्या प्रकारचं खत आहे. तर आपण एकरी पंचवीस किलोप्रमाणे वापरायला पाहिजे. तर दोन एकरचा प्लॉट आहे आपला, तर हा आपण दोन एकरला पन्नास किलो बॅग टाकत आहोत. की बुवा अमोनियम सल्फेटचे आपण फायदे बघू. तर अमोनियम सल्फेट हे नत्र, नत्र म्हणजे एकवीस टक्के नत्राचं प्रमाण आहे अमोनियम सल्फेटचं. तर आपल्याला युरियामधून पण मिळत असतं, पण शेतीमध्ये पी एच सातपेक्षा जास्त आहे किंवा सातपर्यंत आहे त्या पिकाला नत्र युरियामधून लागू होत नाही, त्यासाठी अमोनियम सल्फेटचा वापर करावा. कारण की अमोनियम सल्फेटमुळे जमिनीचा पी एच मेंटेन होतो आणि दुसरे खतं ज्यावेळेस आपल्याला पावसाळ्यामध्ये ऊसांचा फुटवा होत नाही त्यावेळेस आमो अमोनियम सल्फेट आपण टाकतो. तर अमोनियम सल्फेट उष्णता निर्माण करण्याचं काम करत असतं, जेणेकरून फुटवा होतात आणि चांगले कोंब पण निघतात. जे पानं पिवळे पडतात तर हे हिरवेगार करण्याचं काम करतं अमोनियम सल्फेट आणि नत्राचं पण भरपूर प्रमाणात काम करतं. तर अमोनियम सल्फेटमध्ये सल्फर पण असते. तर सल्फर आपण बघू शकतो, सल्फरचे फायदे बघू आपण. तर सल्फर हे अतिशय चांगल्या प्रकारचं एक सल्फर म्हणजेच गंधक आहे. गंधकामुळं काय होतं आहे तर आपल्या जमिनीमधले जे काही बुरशीनाशकाचं काम करतं. दुसरं म्हणजे वर्गीय पिकामध्ये तेलाचं प्रमाण वाढण्याचं काम करतं. दालवर्गीय पिकामध्ये प्रोटीन वाढण्याचं काम करतं. फळवर्गीय पिकामध्ये गोडी वाढवण्याचं काम करतं. त्यामुळं चांगल्या खतांचं पण काम करतं हे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सल्फर. सल्फर हे चांगले प्रकारचं कीटकनाशक पण आहे, जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये जे काही उपद्रवी कीटकही आहेत त्यांना आळा बसवण्याचं काम करतं. त्यामुळं मग आपण सल्फर म्हणजेच गंधक याचा चांगला रिझल्ट येतो आपल्याला आणि आपलं पीक हिरवंगार आणि उत्पन्न वाढण्याचंसुद्धा उत्पादन पण भरपूर मिळतं. त्यामुळं अमोनियम सल्फेट हे वापरायला पाहिजे. अमोनियम सल्फेट हे प्रत्येक तुम्ही डोसला वापरलं तरी चांगलं आहे, फळांना, पिकांना, पालेभाज्यांना वापरलं तरी बी चांगलं आहे, आपण वापरायला पाहिजे आणि त्याचा भरपूर रिझल्ट भेटतो. तर नुसता नत्राचंच काम करत नाही, ते हे भरपूर प्रमाणात पी एच मेंटेनसुद्धा करण्याचं काम करतं. त्याचबरोबर आपण दुसरं ह्युमिक मायक्रोन्यूटनची बॅग टाकलेली, एक किट टाकलेली, हे बघू शकता आपण. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाच घटक आहेत, हे बघू शकता. मॅग्नेशियम सल्फेट आहे, हे बॅग टाकलेली आहे आपली माय न्यूट्रनची. तर ह्या पाच प्रकारे बॅग आहेत, हे बघू शकता आपण. फेरस सल्फेट आहे, मिनरल्स म्हणून आहे, मायक्रोन्यूटन आहेत हे. अशा पाच प्रकारच्या बॅग आहेत. तर ह्याचाही चांगला प्रकारे रिझल्ट आहे, आपण बघू शकता. हे हे आपण दोन एकरचा डोस घेत घेतलेला आहे, हे बघू शकता आपण. हे तर हे आपण सरी काढण्याच्या अगोदर टाकायलो, जेणेकरून झाडाच्या बुडाला माती बी लागेल आणि त्याचबरोबर खत पण जाईल, मातीमध्ये चांगल्या प्रकारचं मिक्स होईल, त्यासाठी टाकणार आहेत आपण. तर मॅग्नेशियमचं काय काम असं टाकला तर लवकरात लवकर पाणी द्यायला पाहिजे. मॅग्नेशियम असं टाकल्याच्या नंतर तर आपण लगेचच पाणी देणार आहे, त्यासाठी आपण हे खताचा डोस पण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तिसरा डोस द्यायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला त्याचा रिझल्ट पण दाखवायची. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा.